कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे शनिवारी रात्री 2 गटात झालेल्या हाणामारी प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीवरून तब्बल 12 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी निखिल दत्तात्रय धोत्रे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यात असं म्हटलंय की देवळाली प्रवरातील स्वराग किराणा दुकानासमोर 14 डिसेंबरला लक्ष्मण उत्तम म्हस्के, विकी अशोक म्हस्के, शुभम सुरेश चव्हाण, राहुल अशोक इंगोले, दीपक शिवाजी इंगवले, अजय अशोक इंगवले सर्वजण राहणार इनाम वस्ती देवळाली प्रवरा यांनी एकत्रित जमत प्रशांत संजय म्हस्के, बाबासाहेब बाळू पवार, अजय धोत्रे आणि विजय इथापे यांना तुम्ही जास्त माजलात का असं म्हणत शिवीगाळ केली. तर आरोपी राहुल इंगवले यानं प्रशांत म्हस्के याच्या डोक्यात लोखंडी रॉडनं आणि दगडानं, तर अजय इंगवले यानं बाबासाहेब पवार याच्या डोक्यात लोखंडी रॉडनं मारहाण करून गंभीर दुखापत केली आणि जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा निखिल धोत्रे आणि नातेवाईक महिला सोडवासोडव करत असताना लक्ष्मण म्हस्के, विकी म्हस्के, दीपक इंगवले, शुभम चव्हाण यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून लक्ष्मण म्हस्के यानं निखिल धोत्रे याच्या डाव्या पायावर लाकडी दांड्यानं मारहाण केली, तर जीवे ठार मारण्याचीही धमकी दिली. याबाबत राहुरी पोलिसांमध्ये 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक धर्मराज पाटील करतायत. तर दुसऱ्या फिर्यादीत विकी अशोक म्हस्के यांनी असं म्हटलंय की बाबासाहेब पवार उर्फ रोंग्या, प्रशांत म्हस्के उर्फ परशा, निखिल दिलीप धोत्रे, विजय बाळू इथापे उर्फ खंड्या, अनिल बाळू इर्ले उर्फ खली, अंबादास इर्ले उर्फ काळू सर्वजण राहणार देवळाली प्रवरा यांनी एकत्रित जमून तुम्ही जास्त माजलेत काय असं म्हणत आमच्यावर केस करता काय, त्यामुळं आम्हाला त्रास झालाय असं म्हणून जातीवाचक शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर आरोपी प्रशांत म्हस्के यानं टणक वस्तूनं विकी म्हस्के याच्या कपाळावर, तोंडावर, खांद्यावर मारहाण केली आहे. तर चुलते लक्ष्मण म्हस्के यांच्या मोटारसायकलवर दगड मारून नुकसान केलंय. तुम्ही केस मागे घ्या, नाहीतर तुम्हाला एकेकाला जिवंत सोडणार नाही अशीही धमकी दिली. या भांडणात फिर्यादीची मावशी यांच्या गळ्यातील मंगळसूत्र तुटून गहाळ झालंय. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात 6 जणांवर जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी आणि इतर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेचा पुढील तपास शिर्डीचे DYSP Shirish Vamne करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.